महिलांचे Eggs आणि पुरुषांचे स्पर्म एकत्र मिसळून एकदा बाळ तयार झालं की ते पुन्हा स्त्रीच्या गर्भाशयात सोडलं जातं. याला I V F treatment असं म्हणतात. आजकाल बरेच कपल I V F ट्रीटमेंटकडे वळतात. पण तुम्हाला माहिती आहे का, I V F treatment करण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात. कोणत्या पाहूयात. नंबर वन, डाऊट्स क्लिअर करा. हो, तुम्हाला आधीपासून काही हेल्थ इश्यू असतील तर तुम्हाला डॉक्टरांशी बोलणं आवश्यक आहे. I V F प्रक्रियेबद्दल अचूक आणि पुरेशी माहिती आधी मिळवून घ्या. प्रश्न विचारायला अजिबात घाबरू नका. नंबर दोन, फिट राहा. हो, I V F ट्रीटमेंटसाठी फिट राहणं फार गरजेचं आहे. त्यासाठी दररोज किमान अर्धा तास व्यायाम करा. आठवड्यातून पाच दिवस हा व्यायाम करा. तुम्ही फिटनेस ट्रेनरचा सुद्धा सल्ला घेऊ शकता. याशिवाय तणाव किंवा चिंता असेल तर ते कमी करण्याचा प्रयत्न करा. जास्त स्ट्रेस घेऊ नका. वजन मापात ठेवा, त्यामुळे गर्भधारणेची शक्यता वाढू शकते. नंबर तीन, डाएट प्लॅन करा. जर तुम्हाला जंक फूड किंवा प्रोसेस फूड खायची सवय असेल तर थांबा, कारण की त्याचा आरोग्यावर चुकीचा परिणाम होऊ शकतो. त्याऐवजी तुम्ही संतुलित आहार घ्यायला सुरुवात करा. तुमच्या आहारात ताजी फळं, भाज्या, चांगली प्रथिनं समाविष्ट करा. Pizza, pasta, chips, French fries, burger, साखरयुक्त काही पेय असेल, मिठाई हे सगळं टाळा. हे आरोग्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे. नंबर चार, स्लीप स्केड्यूल ठरवा. तुम्हाला शांत आणि आनंदी राहायचं असेल तर तुमची झोप चांगली होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी झोपेचा टाइम टेबल ठरवा. दररोज किमान आठ तास तरी झोपायला हवंच. नंबर पाच, काउन्सिलिंग. I V F उपचार सुरू करण्यापूर्वी काउन्सिलिंग करणं महत्त्वाचं आहे. I V F उपचारादरम्यान तुमच्या तणावावर मात करण्यासाठी तुम्ही काउन्सिलिंग घेऊ शकता, कपल काउन्सिलिंग घेऊ शकता. यामुळे I V F करायचंय की नाही किंवा कसं हा निर्णय घेणं सुद्धा सोपं होईल. नंबर सहा, folic acid. I V F उपचार करण्यापूर्वी तुम्हाला फॉलिक ॲसिड टॅबलेट घेणं खूप गरजेचं आहे. डॉक्टर स्वतः तुम्हाला हा सल्ला देतील. नंबर सेवन, धूम्रपान करू नका. यशस्वी I V F उपचारांसाठी तुम्हाला धूम्रपान करणं थांबवायचंय, कारण त्याचा एग्स आणि स्पर्म दोन्हीवर परिणाम होऊ शकतो. एवढंच काय तर मुलाच्या आरोग्यासाठी सुद्धा हे हानिकारक आहे. नंबर आठ, स्पर्म हेल्थकडे लक्ष द्या. स्पर्म्सची संख्या नैसर्गिकरित्या वाढवण्याच्या विविध मार्गाबद्दल तुम्ही डॉक्टरांशी बोलू शकता. त्यासाठी तुम्ही हिरव्या पालेभाज्या, निरोगी वजन ठेवणं, सैल कपडे घालणं, अल्कोहोल टाळणं या गोष्टी करू शकता. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधी डॉक्टरांशी बोलून घ्या. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.